नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मागच्या दोन तीन दिवसापासून एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे. मग ते राजेभाऊ फडणं किंवा वेगवेगळ्या माध्यमाने ती रेकॉर्डिंग दाखवली. भैया धर्माधिकारी आणि एका कार्यकर्त्याची रेकॉर्डिंग आहे. त्या रेकॉर्डिंगमध्ये आता समजा कोणी बाहेर येणार आहे, कोणी मध्ये जाणार आहे, कोणी आत येणार, ही प्रक्रिया चालणार आहे. आणि कोणी बाहेर आल्यानं कोणाचं जगणं अवघड होणार आहे किंवा कोणाचं कोणाची दहशत होणार आहे, ह्या गोष्टी थोड्या त्यांची त्यांच्या डोक्याच्या आहेत. आता ते बाहेर धर्माधिकारी वाटत असेल कोणी बाहेर आल्यामुळं, कोणी काही झाल्यामुळं काय होत असेल किंवा काही नाही, ते त्याच्या त्या भैयाला माहिती आहे. परंतु ती रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याच्या नंतर दीपक नानानं पत्रकार परिषद घेतली, माझ्या जीवाला धोका आहे किंवा असं झालं तसं झालं, जिल्हाध्यक्षाची काय एस पींची भेट घेतली. त्याच्या आधी आठ दिवसाखाली एका नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. <clears throat> कुणी? आंबेजोगाईचे ते देशमुख विधानसभा लढलेले, त्याने बी बोलत बोलत एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की बाबा काय आम्हाला मारायचं तर मारा, असं तसं. मला ह्या देशमुख नाव लावलेल्या लोकांना सांगायचंय, मग आंबेजोगाईचे देशमुख असोत किंवा परळीचे जे काही आता देशमुख त्यांनी निवडणुका लढवल्या, अरे त्या वरी बघा ना, ज्यांनी फेस टू फेस अंगाव घेतलंय, ज्यावेळेस त्यांच्याविषयी कांड झालं, म्हणजे जरांगे पाटलाविषयी कांड झालं, त्यानंतर त्या बुवानं एकेरी भाषेत तू कुठं येतो समोरासमोर ये, हे पोलीस संरक्षण तर त्याच दिवशी काढून टाकलं आणि तुम्ही त्या पोलीस संरक्षण महागारी एस पी ऑफिसला चालला आणि ते आंबेजोगाईचे म्हणतंय कधी मारतील काही गॅरंटी नाही. अरे तुम्हाला कधी तुमची तुम्हाला संरक्षण करणं होणार नाही, तुमची तुम्हाला हे कधी मारतील याची गॅरंटी नाही, एवढं भेताव तर कशाला इथं फॉर्म भरायला हो परत आमदारकीचे नगरपालिकेचे. तुम्ही नगरपालिकेचे फॉर्म भरू नका, आमदारकीचे फॉर्म भरू नका, तुमचे काही छोटे मोठे उद्योग असतील ते धंदे करा आणि तुमच्या नादानं धापात लुगडे मारासारखे इकडच्या तिकडच्या लोकांना बी यांच्या नजरेत आणू नका. परळीत हे जर पाचशे कोटी खर्चित असले तर समोरचा दीड हजार दोन हजार कोटी खर्चिणारा पाहिजे <clears throat> म्हणून. पण यांच्याकडं याचं प्रशिक्षण घेतलेले याचं दहावीस जर असतील असं फिरणारे आलतू फालतू तर आपल्याकडे शंभर पाहिजेत. इथं राजकारण करायचं असं नसलं तर जा त्यांचे बुट बिट साफ करा, त्याच्या पाया पडा, तुम्हाला त्यांच्या पाया पडायचं असलं त्यांच्या पाया पडा. उगाचच कशाला राजकारणाच्या नादी लागला परळीच्या. दीपक नानाला माहित नाही का तीस वर्ष तिथंच गांड घातली ना की बाबा यांचं राजकारण कसं आहे. एखादा विरोधात गेल्याच्या नंतर त्याला असं प्रेमानं असं असं चोंबळतीत का काय, त्याला ये म्हणते होय बाबा चहा बिस्किट घेऊ सकाळी सकाळी किंवा तुला नाश्त्याची सोय केली असं म्हणते होय. एकदा विरोधात गेला त्याचं काय असतं दीपक नानाला चांगलं माहिती ना.
आणि विरोधात जायच्या आधी, नगरपालिका लढवायच्या आधी, फॉर्म भरायच्या आधी दीपक नाना माहीत नव्हतं का तुम्हाला? मग ती गोष्ट फॉर्म भरायच्या आधीच पूर्ण तयारी ठेवायची. एस पीच्या दारात जाऊन नसतंय होत, स्वतःची तयारी ठेवा. एस पी का तुमच्या काय चोवीस तास हागल्या म्हटलं सोबत फिरणार आहे काय? कसं असतंय, आपल्या धमक असली तर आपण लढवली पाहिजे. त्याच्यामुळं परळीमध्ये आतापर्यंत मी बरेच जणांना सांगत आलो, तुम्हाला राजकारण करायचं असलं स्वतःच्या हिमतीवर करा. तुम्ही ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषद, नगर परिषद, मार्केट कमिटी, आमदारकी बिमदारकी किंवा खासदारकी लढवायची असली, समोरच्या पेक्षा चार पट धमक आहे का? येणारी परळीची जर विधानसभा लढवायची असली कोणाला तर दोन हजार कोटी रुपये जवळ ठेवा. हे असलेत का असले असले हे इकडं तिकडं थोडं करणारे झांटू फांटू, त्यांच्याकडे पंचवीस असले नाही पन्नास असले तर आपल्याकडे दोनशे ठेवा. त्यांच्याकडे फोर व्हीलर जर पाचशे असले ना आपल्याकडे हजार ठेवा. तर परळीत लढवा. आंध्रा फॅक्टर आंध्रा किंवा तेलंगणा फॅक्टर नुसत्या लुंग्या भांड्या, जे आपण जनावराला गजरा काढतो, गजरा गजरा गवत, तसे चलविणारे काहीतरी येडेपारी काहीतरी ठेवावं लागते बरं. तर लढवा, नाही तर नका नादी लागू, गपची बसा, ह्यांच्या पाया पडून राहा, काही फरक पडत नाही. तुमचे तुमचे लेकरं बाळ कुटुंब बिटुंब जागवायचं असेल ना, ह्यांना मोठेपणा द्या, काय फरक पडतोय? एखाद्या मतदारसंघात यांनी नेतृत्व केलं म्हणजे काय फरक पडतोय? करू द्या ना. आम्ही तर आमचं नाव त्या मतदारसंघातून कमी करून परभणीला लावण्याच्या मानसिकतेत आहेत. आम्हाला नको तिकडं मतदान बी नको, त्यांचं राजकारण बी नको, त्यांचं काहीच नको. त्यांचेच आमदार होऊ द्या, त्यांचेच नगरसेवक होऊ द्या, त्यांचेच पंचायत समिती मेंबर होऊ द्या, त्यांचे जिल्हा परिषद ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात द्या. एक मतदारसंघ काय लुटून खायचं खाऊ द्या त्यांना, काही अडचण नाही, आम्हाला काहीच नको. आणि जे लढवायची फडफड करायचे प्रयत्न करत आहेत ना, कोणी नगरसेवकाला उभा राहिले, कोणी नगराध्यक्ष पदाला, कोणी आमदारकीला, उद्या जिल्हा परिषद लागणार, अजून कोणी उभा राहायचा प्रयत्न करतात, काहीच प्रयत्न करू नका. तुमची फडफड कुठंच उपयोगाला येणार नाही. जसं दीपकनं फॉर्म अर्ज केला की एस पीला मला संरक्षण द्या, तसं उद्या तुम्हाला सुद्धा अर्ज करावा लागेल. कशाला आपल्या जवळचे पैसे घालून संरक्षण कशाला मागतात? त्याच्यापेक्षा जी शेती ती करा, नाही कुठं छोटा मोठा उद्योग असेल ते करा, आंबेजोगाईला राहा, नाही लातूरला राहा, नाही परभणीला या, आपले लेकरं शिकवा, त्यांच्या नादाला कशाला लागता? आणि नादाला लागायचं असलं मी काय सांगतो, यांच्यापेक्षा चार पट माल पैसा आणि यांच्यापेक्षा चार पट असे जे कुत्रे आहेत ना शेपाशी सांभाळण्याची धमक ठेवा. उगाच नादी लागू नका. आम्हाला माहिती, आम्ही आपलं त्यांच्यापासून बाजूला झालो, परभणीला आलो, शिक्षण शिकवलं लेकराला, नोकरी करलो.
त्यांचं राजकारण त्यांची त्यांना लखलाभ आहे. अजून मोठ्या पदावर जावं त्यांनी. आता ते बी मागच्या <clears throat> महिन्यात काय एक वर्षभर गपचूप बसले, दोनशे दिवस मीडियाला बोलले नाहीत, मधी गपचूप बसले आणि मधी मधी भाषणात असेच शिंगाचं काहीतरी करू लागले, असेच शिंगाचं करू लागले. पुन्हा परळीच्या सभेत उगाचच आठवण आली, काय कशाला आठवण येऊन करून घेतली बरं. अरे आठवण सभेत काढण्यापेक्षा दररोज जाऊन भेटले असते जमत होतं, पण अंधारात भेटायचं ना, सभेत कशाला आठवण काढायची. पुन्हा त्या बीडच्या सभेत असे कशाला शिंग करायचे. आता ते असं करायची येईल. काल तर त्या ह्याला नागपूरला तोंडाला कुलूप लावायचं. अरे पहिल्यांदाच तोंडाला कुलूप लावलेलं होतं, तसंच ठेवलं असतं अजून दोन चार वर्ष तर सुखासुखानं सुखासुखानं कडीला गेला असता कुठतरी. मधीच पुन्हा कशाला, नका नका साहेब, थोडं शांतता चालू द्या. वातावरण अजून बी निवळेल नाही, कारण कार्यक्रम मोठा लागलेला आहे आणि मोठा लागल्यात लागलेला महाराष्ट्रातल्या मोठ्या समाजाचा लागलेला आहे. इतके दिवस आपल्यातले आपल्यात होतं, आपणच कसं गलीबुवात चलत होतं, सोयरे धायरे सगळे सोयरे होते, ते काय करायचे, गलीतले भांडणं लागल्यासारखे भांडणं बी करायची, यायचे तुमच्यापाशी, चलत होतं एकूण एकाचं समज समज घेत होते एकूण एकाचं ऍडजस्ट करून. पण आता हे कार्यक्रम मोठा लागलेला आहे आणि मोठ्या समाजाचा लागलेला आहे. आणि आता चौकून काय झालं, चक्रव्यूह असल्यासारखं झालं. तिकडं आष्टीचा बुवा, इकडं पंडित बी बाजूला सरकलेत, माजलगाववाला बी बोलायला लागलाय, इकडं तुमच्या बगलाला होता ते बजरंग बली बी थोडा उड्या हाणायला लागलाय. जरांगे पाटील तर जरांगे पाटीलच आहेत. शेवटी तुम्ही बोलल्याच्या नंतर तर ते तर बोकवाल्या भाषेत बोलले, तुम्हाला तर माहिती. तुम्हाला शेवटी <clears throat> मीडियाला म्हणावं लागलं बोलायचं नाही बाबा, असं करू लागलो आम्ही बघितलं. पण ते बीडच्या सभेत असं केल्यानं असं केल्यानं थोडं जरा इचकलं बरं का त्या परळीच्या हलगीर गार्डनमध्ये, मेरे को किसी की याद आती है. थोडं चार दोन वर्ष अजून जाऊ द्या, सुरू होईल. ह्याच्यात काय होईल न्यायदेवता बघल. झालं तुमच्यासारखं लकलाबाई, नाही झालं, चुकलं, चुकीला आपल्याला सजा भेटली म्हणा, कशाला. आणि परळीमध्ये कृपया सर्वसामान्य कोटी, दोन कोटी, पाच कोटी, वीस कोटी असलेल्या लोकांनी फडफड करू नये. जिल्हा परिषद ज्याला लढवायची त्यानं कमीत कमी पाच कोटी ठेवा, ज्याला आमदारकी लढवायची त्यांनी त्यानं हजार कोटी रुपये तरी ठेवा, तर ह्यांच्या समोर तुम्ही काहीतरी करताल. नाही तर ह्यांच्या नादी लागू नका, खरंच सांगतो तुम्हाला.
यांच्या नादी बी लागू नका. उग आपलं आपापले लेकरं, उलट माझ्यासारखा निर्णय घ्या, तिथलं नाव कमी करा. मी परभणी जिल्ह्यात कुठं बी एखाद्या गावात नाव लावणार नाही तर नगरपालिकेला लावणार आहे. इकडंच मतदान, इकडंच लेकरं शिकवायचे, इकडंच नोकरी करायची, इकडंच राहायचं. नको का आली त्यांची मानसिकता. त्यांना लोकशाही पद्धतीनं चालायचं की नाही चालायचं त्यांना ठरवलेलं आहे. त्यांचं चालणं आपण ओळखीलं पाहिजे. ते रपरप चालायले आहेत का पळत चालायले आहेत का पाय आपटीत चालायले आहेत का समोरच्या का तिरसं बघायले आहेत का मनातून रागानं बघायलेत, त्यांचं मन आपल्याला ओळखीत आलं पाहिजे. त्यानं सांगायचीच गरज आहे का, किंवा त्यानं एखादा असले असले दोन चार महाग लावायचीच गरज आहे का? काय दीपक नास नानाला काय बाजूला जाणं ते फॉर्म भरणं, अरे तू ह्यात फडफड होती ना तर एस पीकडे काय आला पाहायला, तू बी धापात सांभाळ ना, तू बी आराला कार्य करायची भाषा ठेव, भाया मागाय सारायची भाषा ठेव, तिकडं पाहून होत नाही बाब्या. तू जे केलंच ना ते खूप चुकीचं केलं, जाऊ द्या. परंतु तुम्ही चार आठ रोज झालं बघायला ती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होईल, दीपक नाना जीवाला धोका. कोणी बाहेर आल्यानं कोणाच्या जीवाला धोका होत नाही. ती बी बाहेर आल्यानं लय फडफड करणार नाही, ती बी आता चिलटाला बी हात लावणार नाही, कारण त्याचा बी चांगला जिरला आहे. आणि जर त्यानं डबल काही इचका इचकी केली तर बघूच ना नंतर. आताच का बाहेर ते येऊ दे ना पहिलं, एवढं घाबरायला आला बाहेर यायच्या आधी. बाहेर ते आल्याच्या नंतर तू बघ ना कुठंतरी, पण बाहेर यायच्या आधी एस पीकडे पाहायला इकडं पाहायला. कृपया परळी मतदारसंघात मराठा समाजानं राजकारणाच्या नादी लागू नये एवढी विनंती या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.